तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भिंतीवरती Wallpainting design कसं करायचं आहे ते बघणार आहोत. आता मी जी भिंत रंगवत आहे ती भिंत दोन कोट वॉलपुट्टी भरून पूर्णपणे घासून घेऊन त्याला एक हात प्रायमर लावलेला आहे आणि त्यानंतर मग मी आता त्यावरती single coat tractor emulsion shine हा कलर देत आहे. आता मी जो हा कलर दिलेला आहे त्याची शेड व्हाईट आहे. आता ह्या भिंतीवरती व्हाईट कलरचा ट्रॅक्टर इमल्शन शाईन दिल्यानंतर ती भिंत एक अर्धा तास वाळायला सोडली आणि भिंत वाळून झाल्यानंतर मग ॲब्रो टेप असते ते त्या भिंतीवरती आपल्याला जसं design पाहिजे त्या पद्धतीने चिटकून घेतलं. आपल्याला ज्या पद्धतीचं Wallpainting design पाहिजे आहे त्या डिझाईननुसार आपल्याला त्या ॲब्रो टेपला कटिंग वगैरे द्यावं लागतं, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. तर मित्रांनो, आता आपण जो कलर बघत आहात तो Apex कलर आहे. आता ट्रॅक्टर इमल्शन शाईनचा सिंगल कोट दिल्यानंतर त्याच्यावरती हे Apex कलर दोन कोट येणार आहेत. ट्रॅक्टर इमल्शन शाईनचा सिंगल कोट दिल्यानंतर जे ॲब्रो टेप चिटकून घेतलेला आहे त्यानुसार आपण design इथे कटिंग करून घेतलेला आहे. आपण जो आता Apex कलर लावणार आहे त्याची शेड golden brown आहे आणि स्टार्टिंगला मी Apex कलर लावत असताना जे साईडचे जे कॉर्नर वगैरे आहे ते ब्रशने लावून घेणार आहे. तिन्ही बाजूचे कॉर्नर ब्रशने लावून झाल्यानंतर मग जो मधला भाग आहे तो मी रोलरने पूर्णपणे लावून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता Apex कलरचे दोन कोट देऊन झालेले आहेत.
आता या डिझाईनमधील जे लहान लहान स्क्वेअर्स आहेत त्यासाठी मी या गोल्डन ब्राऊन कलरमध्ये थोडंसं ब्लॅक स्टेनर यूज करून त्याला देणार आहे. आता हे लहान लहान स्क्वेअर रंगवण्यासाठी मी ब्रशचा यूज केला आहे, जेणेकरून व्यवस्थित कलर लागावा. तर मित्रांनो, आता या गोल्डन ब्राऊनचे दोन कोट झाल्यानंतर त्यावरती मी रॉयल प्ले कलर यूज करणार आहोत. आपण यासाठी नट ब्राऊन ही शेड यूज करणार आहोत. आता मी हा जो कलर देत आहे तो कलर देण्यासाठी मी कापडाच्या बोळ्याचा उपयोग केलेला आहे. आता design म्हणजे जसे रेक्टँगल्स आहेत त्या पद्धतीने मी ते लायनिंग वगैरे मारून घेत आहे. जर उभे असेल तर उभी लायनिंग मारावं लागतं आणि जर ते रेक्टँगल आडवे असेल तर आडव्या लायनिंग मारून घ्याव्या लागतात. हे design दुसऱ्या एका पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतं. रॉयल प्ले कलर अगोदर या सेकंड कोटवरती देऊन त्यानंतर एखादा रफ ब्रश घ्यायचा आणि तो यूज करून लायनिंग ओढायच्या. आता इथे मला सोयीस्कर कापडाच्या बोळ्यानं काम करू वाटलं, त्यामुळे मी कापडाचा बोळा यूज केलेला आहे. आता मला या भिंतीवरती wooden texture करायचं होतं, त्यासाठी मी हा नट ब्राऊन कलर यूज केलो आणि उभ्या आणि आडव्या लायनिंग मारून घेतलो. जर तुम्हाला वेगळं कोणतं तरी design रॅगिंग वॅगिंग वगैरे design करून घ्यायचं असेल तर तुम्ही डॉट डॉट वगैरे सुद्धा मारू शकता. तर मित्रांनो, आता सगळ्या लायनिंग्ज मारून झालेल्या आहेत. आता ही भिंत एक तास दीड तास वाळायला सोडायची आहे, जेणेकरून ॲब्रो टेप निघताना अगदी व्यवस्थित निघावं. तर एक तास दीड तासानंतर मी आता ते ॲब्रो टेप काढायला सुरुवात केलेली आहे. ॲब्रो टेप काढताना देखील एक काळजी घ्यायची आहे की ते design मी जे तयार केलेलं आहे त्यावरती ते एकावर एक असे ॲब्रो टेप वर आलेले आहेत, त्यामुळे एक एक व्यवस्थित ॲब्रो टेप काढून त्यानंतर ते पूर्ण मोकळं करायचं आहे.
तर मित्रांनो, सगळ्या ॲब्रो टेप्स काढून झालेले आहेत आणि आता हे design आणि हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.